कोरेगाव नगरीत श्री साई पालखीचे जोरदार स्वागत. शेकडो साई भक्तांची बर्गे कुटुंबियांनी केली मनोभावे सेवा. वाठार किरोली, तालुका कोरेगाव येथून दरवर्षीप्रमाणे श्री साई सेवा परिवार संस्थेमार्फत वाठार किरोली ते श्री क्षेत्र शिर्डी येथे पायी दिंडी जात असते. कोरेगाव नगरीत प्रसिद्ध छायाचित्रकार, युवा सामाजिक कार्यकर्ते अधिकराव बर्गे व इनरव्हील क्लबच्या ट्रेझरर सेक्रेटरी असणाऱ्या सौ रोहिणी अधिक बर्गे या दाम्पत्याने श्री साई सेवा परिवार संस्थेतर्फे आलेल्या श्री साई पालखीचे व शेकडो साई भक्तांचे जोरदार स्वागत केले. आपल्या निवासस्थानी त्यांना भजन, कीर्तन, श्री साई भक्ताची सेवा व महाप्रसाद वाटप करण्यात आला. या कामामध्ये संपूर्ण बर्गे परिवार सहभागी झाला होता. यामध्ये विशेषतः त्यांचे चिरंजीव वेदांत व क्रांती यांनीही शेकडो साई भक्तांची मनोभावे सेवा केली. घरामध्ये महाआरती व श्री साईचे भजन करण्यात आले. यावेळी कोरेगाव शहर व पंचक्रोशीतील राजकीय, सामाजिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मंडळी उपस्थित होती. त्याचबरोबर कोरेगाव शहरातील ग्रामस्थ, विशेषतः महिलांची संख्या लक्षणीय होती. अधिकराव बर्गे यांनी शेकडो साई भक्तांची मनोभावे सेवा करून महाप्रसाद वाटप करण्यात आला.
ओम साई नमो नमः, श्री साई नमो नमः, जय जय साई नमो नमः, सद्गुरु साई नमो नमः. ओम साई नमो नमः, श्री साई.
नमो नमः. जय जय साई नमो नमः. सद्गुरु साई नमो नमः. ओम साई नमो नमः. श्री साई नमो नमः. जय जय साई नमो नमः. सद्गुरु साई नमो नमः. ओम साई नमो नमः. श्री साई नमो नमः. जय जय साई नमो नमः. सद्गुरु साई नमो नमः. ओम साई नमो नमः. श्री साई नमो नमः. जय जय साई नमो नमः. सद्गुरु साई नमो नमः. ओम साई नमो नमः. श्री साई नमो नमः. जय जय साई नमो नमः.
Hello, hello. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई राम साई राम साई साई राम, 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 साई.
स्वप्नात आले माझ्या सद्गुरु साईनाथ, स्वप्नात आले माझ्या सद्गुरु साईनाथ. रात्र न दिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, तुमचा लागे अंत. स्वप्नात आले माझ्या सद्गुरु साईनाथ, स्वप्नात आले माझ्या सद्गुरु साईनाथ. भगवी झोळी होते.